प्रत्येकाचं दुःख आम्हाला नेहमी टोचतं, जाणवतं आणि विशेष म्हणजे स्त्रियांचं. मग ती तुकारामाची आवली असो किंवा विठ्ठलाची रुक्मिण असो, त्याही आपल्या लेवलला येतात आणि त्यांचंही दुःख आपल्यासारखंच वाटतं. आता तुकारामाच्या आवलीबद्दल मी 4 ओळीत असं लिहिलं होतं की तुकाराम वाचता वाचता मला गावली आवली, कळसाकडे पाहता पाहता पायथ्याशी जखम तिची गावली. तर असं हे मला नेहमी वाटतं की तुकाराम मोठे झाले आपण म्हणतो, पण ते आवलीला नेहमी विसरतो आपण. तर तसेच रुक्मिणीचं आहे विठ्ठलाच्या. आणि एकदा असंच तुळशीचं लग्न यांचं विठ्ठलाशी कार्तिकी एकादशीला लावलं आणि सहज माझ्या मनात विचार येऊन गेला की रुक्मिणीला काय वाटत असेल, <laughs> कारण प्रत्येक स्त्रीला, कुठल्याच स्त्रीला आपला पती दुसऱ्याशी वाटून घ्यायला किंवा वाटून द्यायला कधीच आवडत नाही. आणि प्रत्येक वर्षी दारात ती तुळस आहे आणि तिच्याशी विठ्ठलाचं लग्न लागलं जातं. मग त्याच्यावर ही कविता लिहिली होती. ती कविता अशी आहे की सडा टाकता टाकता दुसऱ्या दिवशी सकाळी सडा टाकता टाकता विचारते रखुमाई, नाथ नाही राऊळात कुठे गेला सांगा बाई. खाली पाहून जराशी बोलली ती रुक्मिणीला, लग्न करून माझ्याशी गेला जनीच्या घराला. तर अशा त्यांची नोकटोक किंवा त्यांचे सवाल आहेत. तरी रुक्मिणीचं हे गेलं नाही. ती म्हणते, शेला देवाचा पाहुणे रुक्मिणीने प्रश्न केला, शेला देवाचा पाहुणे रुक्मिणीने प्रश्न केला, सांग ना ग तुळशीबाई शेला तुला कोणी दिला. तर तुळस म्हणते की लोकनाथ तुझा पती नाही दोघींचाही झाला, लोकनाथ तुझा पती नाही दोघींचाही झाला, कान्होपात्रा भेटताच शेला इथं विसरला, कान्होपात्रा भेटताच शेला इथं विसरला. ती म्हणते पुढे, तुझे माझे दुःख एक कसे कळावे जनाला. आता समदुःखी झाल्यात त्या दोघी. मग आता मैत्रिणी, तुझे माझे दुःख एक कसे कळावे जनाला, राऊळाच्या पिंजऱ्यात जीव माझा व्याकुळला, रुक्मिण म्हणते. मग ती म्हणते हे तर तुझं काहीच नाहीये दुःख, भक्तांची तू झाली माय तुझी जागा राऊळात, भक्तांची तू झाली माय तुझी जागा राऊळात, लग्न लावून माझ्याशी मिग सदा अंगणात, लग्न लावून माझ्याशी मिग सदा अंगणात. रुक्मिणी म्हणते किती भांडले रुसले खोड त्यांची गेली नाही, किती भांडले रुसले खोड त्यांची गेली नाही, राऊळाच्या पिंजऱ्यात जीव व्याकुळला सई, राऊळाच्या पिंजऱ्यात जीव व्याकुळला सई. संवाद पडता कानी देव बोलले दुरून, संवाद पडता कानी देव बोलले दुरून, ऋण फेडण्या भक्तांचे जावे लागते धावून. तरी दोघींचा राग गेला नाही. मग आता शेवटी विठ्ठलच ते ते म्हणतायत, नका खेचा खेच करू तुम्ही दोघी प्रिय मला, नका खेचा खेच करू तुम्ही दोघी प्रिय मला, राऊळात प्राण माझा मंजिरीचा हार गळा.
वा वा वा.
म्हणजे मी एकाच वेळेला दोघीलाही ऍक्सेप्ट केलेलं आहे. तुम्हाला उगीच वाटतं की मी इकडे तिकडे भटकतो किंवा जनीच्या घरी जातो किंवा हे करतो, पण त्यांच्यापेक्षा राऊळातच प्राण माझा मंजिरीचा हार गळा, म्हणजे बायकांना काय पाहिजे मग.
हो हो.
<laughs> अशा प्रकारची ही कविता आहे.
सुंदर सुंदर.
आणि खरंच कवितेला भिडणं खूप अवघड गोष्ट आहे.
खरंच खरंच.
माझ्याच कवितेतल्या एका चार ओळी अशा आहेत की, उर चिरत नभाचा जशी वीज कोसळावी, तशी भेट वेदनेची शब्दातून मला व्हावी. तप्त शब्दांचे निखारे ओघळत गाली यावे, कवितेत कोरताना निखाऱ्याचे मोती व्हावे. क्षणाचा तो अनुभव युगे युगे आठवावा, उसळत्या रक्तातून स्वर बासुरीचा यावा. कसं सुचतं, कधी सुचतं, काय सुचतं हे नाही सांगता येणार, पण सुचतं हे मात्र नक्की. आणि जेव्हा सुचतं ना त्याच वेळेला लिहिलं तर ठीक आहे, नाही तर परत आपण नाही लिहू शकत ते. बरं, एखादी कविता किती होईल काय होईल तेही आपल्याला सांगता येत नाही, पुढच्या ओळी काय येतील तेही कळत नाही. तर अशी ही गूढ एक गूढ शक्ती असेल किंवा गूढ प्रक्रिया हे आहे.
एक हो, गूढ शक्ती म्हणावं लागेल ना.
तर श्रेष्ठ कविता कोणती, तर बहिणाबाईंची कविता सगळ्यात श्रेष्ठ असं म्हणाले होते पाडगावकर. ते त्यांची कविता नाही म्हणाले किंवा हे नाही, बहिणाबाईंचीच कविता सगळ्यात श्रेष्ठ. म्हटलं कशी? ते म्हणाले तू बहिणाबाईंचं पुस्तक घे, प्रत्येक कविता अष्टाक्षरी रचनेमध्ये. हे आश्चर्य आहे म्हटले की कुठलीच कविता 9 अक्षरसुद्धा मिळणार नाही, 6वं सुद्धा मिळणार नाही त्यांच्या कविता, आणि एकही शब्द मागे पुढे होत नाही. ती कविता सगळ्यात श्रेष्ठ आहे. तर हे असं हे कुठल्याच पुस्तकात वाचायला नाही मिळत किंवा कुठल्या शाळेत तुम्हाला ऐकायला नाही मिळत.
नाही नाही नाही.
आता एकुलती एक मुलं असतात, त्याच्यामुळे ते नको ते लाड करतात, कुठल्याच गोष्टीचे स्ट्रगल करायला देतच नाहीत ते 10वी 12वीपर्यंत.
हा,
तसं न करता त्यांनाही दाखवलं पाहिजे जग, खरं जग काय आहे, खऱ्या जगाचा चेहरा काय आहे. सगळे लोक आपल्यासारखे नाही जगत, इतर कसे जगतात हे जर लहानपणीपासून त्यांना दाखवलं, अनाथ आश्रमातली मुलं कशी राहतात, ते काय खातात पितात, त्यांच्यातनं हे, तर ते मुलांना ना समजतं तेव्हापासून. आणि दुसरी गोष्ट, आठवड्यातनं एक दिवस तरी लायब्ररीत मुलांना घेऊन गेलं पाहिजे 3-4 वर्षापासून. तिथे त्यांना पुस्तकं चाळायला दिले पाहिजे. चांगले लेखक हे पुस्तक कोणाचं, जर लहानपणीपासून जर हे केलं ना तर मुलांना खूप चांगल्या सवयी लागतात, खूप चांगले संस्कार होतात.
अगदी खरं.
आणि चांगली माणसं जर घडवायची असतील किंवा चांगला समाज जर घडवायचा असेल तर ही पिढी खूप संस्कारित करणं फार गरजेचं आहे आता.
गरजेचं आहे. अगदी खरं आहे.
हो, वाईट गोष्टी सहज लागतात, पण चांगल्या गोष्टी रुजवाव्या लागतात. आणि जे रुजतं ना तेच उगवून येतं, जर रुजलंच नाही तर काय उगवणार. मी मदर टेरेसाचं आत्मचरित्र वाचलं होतं.
त्यावेळेला मदर टेरेसाचं एक वाक्य मला अजूनही आठवतं, ते असं होतं की एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करताना मदतीच्या हाताबरोबर आपलं काळीजही दिलं पाहिजे. तर काळीज देणं खूप गरजेचं आहे. तर सगळं हे जे आहे ना ते पुस्तकात आहे.
हो.
पुस्तकाशी मैत्री सगळी श्रेष्ठ मैत्री आहे. पूर्ण व्यक्तिमत्वच घडून जातं पुस्तकाच्या मैत्रीने. त्याच्यामुळे मुलांवर ना खरं आता खूप दूर चालले तर, आणि वाईटही ह्या गोष्टीचं वाटतं, आम्ही एवढे चांगले पुस्तकं प्रकाशित करतो, एवढा त्यामागे लेखकाचा प्रकाशकांचा खर्च असतो. आम्ही अक्षरशः ही वाचन संस्कृती टिकावी यासाठी खूप झगडतो आहोत सध्या. प्रत्येक शाळेने काही तासिका वाचनासाठी ठेवल्या पाहिजेत आणि मुलांना पुस्तकं देऊन ते पुस्तकं वाचून काय तुम्ही वाचलं आहे, यामध्ये तुम्हाला काय आवडलं आहे, जर असं तुम्ही 4-5 ओळीमध्ये लिहून घेतलं तर मुले ना, आणि त्याला जर रिमार्क दिले किंवा मार्क्स दिले, मार्क्ससाठी मुलं नक्की करतात, तरी हे नक्कीच मुलं करतील.
हो.
बाल साहित्यिकांचे चांगले आहेत ना, एकनाथ आव्हाड सर आहेत, सुमन नवलकर आहेत, सुरेश सावंत आहेत, तर अशी ही बाल साहित्य खूप चांगलं मुलांसाठी लिहितात. तर त्यांचे साहित्य तुम्ही शाळेत, प्रत्येक शाळेमध्ये ठेवा. आणि विशेष म्हणजे मराठी मीडियम असो, इंग्लिश असो किंवा कुठलंही मीडियम असो, पण मराठीची पुस्तकं वाचायला मुलांना शिकवा, कारण ते खूप गरजेचं आहे.
मातृभाषा.
मातृभाषा टिकवणं किंवा मातृभाषेतून मुलं संवाद करणं हे खूप मला लिहायला खूप कमी वेळ मिळतो इथं गावात, तर पण भारतीय संस्कृती संस्कारावर मी एक लेख लिहिते, कारण ते फार महत्त्वाचे आहे. गेल्या वेळेला मी बासरीवर लेख लिहिला होता, त्याच्यातून अनेक गोष्टी लोकांना समजल्या. कारण आदिवासी समाजामध्ये ताई जर बीज उगवत असताना बासरी वाजवतात.
अच्छा.
हां, कारण त्यांचं म्हणणं आहे की जर बासरी वाजवली की ते रोपटे खूप छान तरारून येतात आणि ढोल वाजवला तर ती सुकतात, कोमेजतात. तर बऱ्याच लोकांचे फोन येतात की खूप नवीन तुम्ही त्याच्यातून आपल्याला सांगता, कारण आपण नेहमी म्हणतो की माझी संस्कृती, माझं संचित, माझी परंपरा, पण ते कोणाला किती माहिती आहे.
हो.
तर त्या गोष्टी आता मी देण्याचा प्रयत्न करते. त्याच्यावर आता पुस्तकही येईल, म्हणजे भारतीय संस्कृती. आणि दुसरं म्हणजे या संशोधनाबरोबर आणखी एक विषयाचं मी संशोधन करते की मौखिक स्त्रीगीते. ताई, ते जेव्हा आपण वाचतो ना तर इतकं छान साहित्य आहे ना ते, इतका गोडवा आणि इतकं रसरशीत चैतन्यमय असं ते साहित्य आहे. तर माझी आईच्या मी सांगितलं मगाशीच की हजारो ओव्या पाठ होत्या. गीतामध्ये ना निसर्गही असायचा, पाऊसही असायचा, रामायण असायचं, महाभारत असायचे, सीता असायची, द्रौपदी असायची.
हो, सगळं. एखादी ओवी येते का? आईची एखादी ओवी?
हो, आई छान म्हणायची की पड राजा तू पावसा, ओल्या होऊ द्या जमिनी, डोई भाकरीच्या पाट्या शेता निघाल्या कामिनी. जे एकही शब्दाचं इतकं मीटरमध्ये ते हायकू प्रकार जपानच्या याच्यातून शिरीषताईंनी मराठीत आणला, पण आपल्या ग्रामीण गीतात हजारो वर्षांपासून तो प्रकार आहे.
वर्षापूर्वी.